राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, उन्हाळी पदार्थ बनवायचं चालू झालं आहे सगळ्या बायांचं, पण मी पण बनवले. आता इथे बाजरी आहे, बाजरीनं आपण जात्यावरती भरडून घेतली. अर्धा किलो बाजरी ही जात्यावर भरडून घ्यायची तशी. आता इथं बनवायचे आपल्याला त्याचं काय बनवायचे, तर त्याच्या बनवायचे आपल्याला खारवड्या. मराठवाड्यात स्पेशल प्रसिद्ध या खारवड्या राहत्यात. हा उन्हाळा पदार्थ. तर बघा आता इथे भरडून घेतलं, लय जाड नाही भरडायचं, असं बारीक बारीक असं भरडायचं जात्यावर. आता हे भरडून झालं, तिकडं आधण ठेवलंय मी. ह्याच्या खारवड्या करायच्या मैत्रिणींना खूप चांगल्या लागतात खारवड्या. आता खारवड्याला आधण ठेवलं, लागणारं साहित्य काय आहे बघा. तिळं घेतले मी, जराशी जिरे घेतले, मीठ घेतलं. आता आपल्याला याच्यातनं तेल टाकायचं पाण्यात, जराशी, जास्त नाही, थोडंसं टाकायचं. मैत्रिणींनो, अशा खारवड्या करून बघा, खूप चांगल्या लागत आता. ह्याच्याबरोबर काय कशाबरोबर खायचे आपण, तर तव्यात तेल टाकून थोडंसं गव्हाळ्या गव्हाळ्या भाजून घ्यायच्या आणि शेंगदाण्याबरोबर खायच्या. आपण इथं आता मीठ टाकलं. मैत्रिणी, आता जिरे आणि तिळं टाकायचे आपल्याला. खूप चांगले लागतात वाळल्यावर, तुम्ही नक्की करून बघा अशी रेसिपी. आता मिरची पावडर टाकली इथं, थोडंसं हिंग पण टाकायचे आपल्याला याच्यामध्ये. याला खारवड्या म्हणते तर हिंग टाकलं. आता याला उकळी फुटू द्यायची चांगली, कळ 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 उकळी फुटली का मग आपल्याला ते आपण बाजरीचा भरडा करून घेतलेला आहे ना, तर ते त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं सोडून ना हटून घ्यायचा. मैत्रिणी, या खारवड्याची जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता हे बघा, हे उकळी फुटली आहे इथं. आता असं थोडं थोडं टाकून ना ह्याला ना असं चांगलं हलवायचं, गाठी होत नाहीत त्याच्या. असं सोडायचं, एकदम नाही टाकायचं, कारण एकदम टाकलं का मग त्याच्यानं पूर्ण गाठी होऊन जाते. आता मैत्रिणींनो, हे उन्हाळी पदार्थ करून बघा, एकदा करून खा, खूप चांगल्या लागते तर खारवड्या. तव्यावर तेल टाकायचं थोडंसं, नंतर वाळल्याच्या नंतर कशा खायला थोड्याशा भाजून घ्यायच्या अशा, आणि शेंगदाणा कांदा बरोबर खूप चांगल्या लागतात, इतक्या चांगल्या लागतात हा की खूपच. आता हे झालं इथं आपलं हटून मस्त छान. आता ह्याला शिजू द्यायचं मैत्रिणींना, वेळ लागतो थोडा शिजायला, कमीत कमी एक तास लागतं. ह्याला ना झाला झाकून ठेवायचं, आपोआप वाफेवर शिजून जातं. झालं बघा आता आपलं शिजून झालं. आता आपल्याला याला जायचे वरी छतावर घेऊन.
आणि शिजलं कसं समजायचं, असं चिकट चिकट होतं. आता मी इथं ना पापड्याला थापते थोड्याशा आणि खारवड्या पण करत करते थोड्याशा. अशा फाप पापड्या थापते तर बघा. इथं खारवड्या तोडते मी, अशा तोडायच्या. मैत्रिणींना नक्की करून बघा तुम्ही, खा, मग मला कमेंटमध्ये सांगा कशा लागतात. झाल्या बघा आपल्या वाळून चिळून रेडी खारवड्या.